तुळजाभवानी मंदिरामध्ये पूजा साहित्याची अनधिकृतपणे विक्री सुरू आहे. मंदिर प्रशासनाच्या सुरक्षा विभागानं छापा टाकलाय. पूजेचं ताट आणि फळांचं कॅरेट हे जप्त करण्यात आलंय. तुळजाभवानी मंदिरामध्ये भाविकांच्या श्रद्धेचा फायदा घेत काही अनधिकृत विक्रेते मंदिर परिसरामध्ये नियमबाह्य पद्धतीनं पूजेसाठी लागणारे ओटीचं साहित्य विक्री करत असताना मंदिर प्रशासनाच्या सुरक्षा विभागानं छापा टाकत कारवाई केली. मंदिर संस्थांच्या वतीनं अचानक केलेल्या कारवाईमुळे मंदिरातील अनधिकृत विक्रेत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मंदिर प्रशासनाच्या सुरक्षा विभागाचा हा छापा छापेमारी करण्यात आलेली आहे. उदय साबळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उदय, पूजा साहित्याची अनधिकृतपणे विक्री तुळजापूरमध्ये सुरू आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी मंदिरात दररोज देशभरातून हजारो भाविक भक्त दर्शनासाठी येतात. भक्तांच्या श्रद्धेचा फायदा घेत काही अनधिकृत विक्रेते मंदिर परिसरात अगदी नियमबाह्य पद्धतीने पूजेसाठी लागणारं साहित्य, ओटीचं साहित्य हे विक्री करत असल्याची माहिती जी आहे ती मंदिर प्रशासनाला मिळाली होती आणि त्यानंतर याच पार्श्वभूमीवर तहसीलदार तथा व्यवस्थापक जे आहेत मंदिर संस्थानचे अरविंद बोळंगे यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी कारवाई करण्यात आली आणि या कारवाईत एकूण एकवीस पूजेची ताटे व एक फळ विक्रीचे कॅरेट देखील जप्त करण्यात आलेले आहेत. तेजस,
अगदी धन्यवाद उदय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.